अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घ आयुष्य मिळू दे असं मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या आयुष्यात बघा, प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काही अडचण असते. मग तो श्रीमंत असू दे, गरीब असू दे, नोकरदार असू दे, शेतकरी असू दे, विद्यार्थी असू दे, लहान मुलगा असू दे, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही ना काही अडचण असते. बघा, लहान मुलांच्या आयुष्यात काय असतं तर लहान मुलं सतत वारंवार आजारी पडणं किंवा वारंवार त्यांना काही त्रास होणं, मुलं शिक्षणात जे कॉलेजला शाळेला जातात त्यांच्या शिक्षणात अडचणी येणं, नोकरदार जे पैसेवाले आहेत त्यांनाही अडचण आहे आणि गरीब आहेत त्यांनाही अडचण आहे. मग प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काही अडचण असते. आणि बघा, आपण खूप पैसे मिळवतो आणि ते पैसे आपण घरामध्ये आणतो त्यावेळेला ते पैसे टिकत नाही आहेत किंवा पैसा स्थिर राहत नाही आहे. पैसा वाढावा. आपण समजा एक 50,000ची नोकरी 10 वर्षे झालं करतो आणि आपल्याला पगारच वाढ होत नाही आणि आपल्याकडे पैसा वाढत नाही, त्यासाठी किंवा व्यवसाय आहे तुमचा, मग तो पार्लर असू दे, टेलरिंग असू दे, किराणमाल असू दे, मेडिकल असू दे, कुठलाही कारखाना वर्कशॉप असू दे किंवा तुमचं बांधकाम विभाग असू दे, कुठलाही व्यवसाय असू दे, तो व्यवसाय खूप वर्ष तुम्ही काढलेला आहे आणि त्या व्यवसायात वाढवून तुम्हाला त्याचं इन्कम म्हणावं तसं म्हणजे पैसा मिळत नाही आहे. हा पैसा वाढावा, आपल्या घरामध्ये पैशाची भरभराट व्हावी, ह्यासाठी मी एक तुम्हाला उपाय सांगणार आहे. उपाय जो आहे तो तुम्ही अशा व्यक्तीकडून एक वस्तू आणायची, त्या व्यक्तीकडून ती वस्तू आणल्यानंतर कशी ठेवायची, कुठे ठेवायची याबद्दल मी सांगणार आहे. बघा, स्त्री, पुरुष आणि तृतीयपंथी लोक ही तीन लोक आहेत. तृतीयपंथी म्हणजे किन्नर. जे किन्नर लोक असतात ते किन्नर लोक त्यांना असं म्हणजे देवाने एक त्यांचं रूपच तयार केलेलं आहे आणि ह्या किन्नर लोकांचा आशीर्वाद आणि त्यांची बदुआई म्हणजे आशीर्वाद आणि त्यांचं जर शाप घेतला तर आपल्या आयुष्यात आशीर्वाद घेतला तर खूप चांगलं होतं आणि शाप घेतला तर आपल्याला त्याचा कुठून आपण कुठे जाईल हे कळत नाहीये. म्हणून कधीही किन्नर लोक, जे तृतीयपंथी लोक असतात त्यांचा कधीही शाप घ्यायचा नाही, त्यांना कधीही वाईट बोलायचं नाही. आता उपाय काय आहे बघा, त्या तृतीयपंथी लोकांच्याकडून किंवा तुम्ही ते किन्नर लोक असतात त्यांच्याकडून 1 रुपयाचं नाणं आणायचं आहे. हे 1 रुपयाचं नाणं कसं आणायचं बघा, पहिल्यांदा तुम्ही कुठल्याही दिवशी त्या किन्नरला 1 रुपया दान करून यायचा. म्हणजे तुम्ही असं नेहमी 1-1 रुपया दान केला, 10 रुपये दान केला तरी चालू शकतं.
आणि त्यानंतर एका बुधवारी त्या व्यक्तीकडे जायचं, 1 रुपयेचं नाणं मागून आणायचं. ते नाणं मागून आणत असताना तुम्ही तुमच्या घरातल्या अडचण सांगायची. मग तुमच्या घरात तुमच्या नवरा बायकोंचं भांडण असेल, तुमच्या घरात तुम्हाला प्रमोशन मिळत नाही आहे, मुलांना नोकरी लागत नाही आहे, मुलांच्या शिक्षणात अडचणी आहेत, व्यवसाय वाढत नाही आहे किंवा आलेला पैसा टिकत नाही, वारंवार कोण नाही कोण आजारी असतं, ह्या सगळ्या गोष्टी त्यांना सांगायच्या त्या तृतीयपंथी लोकांना, त्या किन्नरला ज्याच्याकडे आपण 1 रुपया मागायला जातो त्याला. आणि नंतर त्याच्याकडून 1 रुपया मागून घेऊन यायचा. आणि हा रुपया ज्या वेळेला तुम्ही त्या किन्नरकडून मागून घेता तो रुपया घेऊन येताना तुम्ही कुठेही इकडे तिकडे जायचं नाही, काही खरेदी करत बसायचं नाही. म्हणजे एक एक स्त्रियांना सवय असते वस्तू मंदिरात गेल्या येताना भाज्या घेऊन येणं, मेडिकलमध्ये जाणं, ह्याच्या घरी जाणं, त्याच्या घरी जाणं. तसं न करता तुम्ही डायरेक्ट 1 रुपया घेऊन घरी यायचं आहे. घरी आल्यानंतर एक हिरवं कापड छोटंसं घ्यायचं आणि त्या हिरव्या कापडमध्ये ते 1 रुपयाचं नाणं बांधायचं आणि ती पुरचुंडी जी आहे ती तुम्ही तिजोरीमध्ये ठेवायची, जिथे पैसे ठेवता, दागिने ठेवता तिथे, किंवा देवघरामध्ये, किंवा तुम्ही पैशाच्या पर्समध्ये, किंवा तुम्ही जिथे किचनमध्ये वगैरे एखाद्या डब्यात पैसे ठेवत असाल तर तिथे, अशा ठिकाणी ठेवायचं की ज्या ठिकाणी तुम्ही नेहमी सतत पैसे ठेवत असता अशा ठिकाणी ठेवायचं, किंवा देवघरामध्ये ठेवायचं, किंवा सतत तुमच्या पर्समध्ये ठेवायचं, किंवा तुमचा व्यवसाय असेल तर त्या व्यवसायाच्या तुमचा व्यवसायाचे जे टेबल असतं त्या टेबलच्या ड्रॉवरमध्ये ठेवायचा. त्यामुळं तुमच्या घरात इतका पैसा येईल की म्हणजे जसं जसं दिवस वाढत जातील तसं तसं तुमच्याकडे लक्ष्मी प्राप्ती व्हायला सुरू होईल, पैसा यायला सुरू होईल, आलेला पैसा टिकायला लागेल. बघा, आपल्याला 60,000 पगार आहे आणि तो पगार आपण 7 तारखेला, 7 ते 10 तारखेला होतो आणि आपलं नियोजन असतं काहीतरी. आता 50-60 हजार पगार आहे तर आपण काय करतो, किराणा, लाईट बिल, पाणी बिल किंवा आपलं ठरलेलं जे नियोजन आहे ते सगळं करत असतो आणि त्यातले सेव्हिंग पैसे आपण 10, 15, 20 हजार काढून ठेवतो. आणि अचानक त्यावेळेला आपल्या घरात कोणी ना कोणी आजारी पडतं किंवा काही ना काही कारण निघतं आणि ते पैसे आपले खर्च होतात. तर हे पैसे खर्च होऊ नयेत, आपण शिल्लक ठेवले ती वाढावी, पैसा वाढावा, पैशाला पैसा जोडला जावा, ह्यासाठी हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय तुम्ही अगदी मनापासून करा आणि एक किन्नरला तरी महिन्यातून एकदा तुम्ही हिरव्या बांगड्या किंवा बांगड्यासाठी एक 100-125 रुपये द्या, एक जेवणाच्या वेळचं तुम्ही पैसे द्या. ह्यांचा आशीर्वाद तुम्हाला जेवढा मिळेल तेवढा तुम्ही घ्या. तुमच्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तुमच्या आयुष्यातल्या कुठल्याही अडचणी असून त्या दूर होतातच यांच्या आशीर्वादानं, एवढं मी खात्रीशीर सांगते. म्हणून तुम्ही हे करा आणि तुम्ही त्यांच्याकडून 1 रुपयाचं नाणं मागून आणून ही उपाय मी सांगितलेला तो करा. हा माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा, नातेवाईकांना शेअर करा, शेजाऱ्यांना शेअर करा, संबंधितांना शेअर करा, कोणाला नाही कोणाला ह्याचा उपयोग होईल असं करा. व्हिडिओ ऐकून तिथल्या तिथे सोडून द्या, आपल्यापुरतं उपाय करा असं नका करून, कारण कोणाच्या नाही कोणाच्या आयुष्यात जर तुम्ही सुख दिला, या उपायानं त्यांना फायदा झाला तर स्वामी समर्थ महाराज तुमचा नक्की फायदा करतील. दुसऱ्याचं चांगलं चिंतला तर महाराज तुमचं चांगलं करतील. जे ओटावर आहे ते मनात ठेवा. मनात कपटी भावना ठेवून वरवर तुम्ही दुसऱ्याला चांगलं मी बोलतोय, तुझ्याशी चांगलं वागतोय हे दाखवू नका, कारण महाराजांना खरं तुमच्या मनात काय चाललेलं असतं हे कळतं. म्हणून नेहमी सगळ्यांशी चांगलं वागा, चांगलं बोला. एखादी गोष्ट तुम्हाला समोरच्या व्यक्तीची पटली नाही, तुम्ही स्पष्ट तोंडावर सांगा, पण त्याच्याबद्दल कुचकी भावना मनात बिलकुल ठेवू नका, कपटी भावना ठेवू नका आणि चांगलं दुसऱ्याचं चिंता स्वामी समर्थ महाराज नक्की तुमचं चांगलं करतील. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त कमेंट करा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे कळतील. हे उपाय सेवा तोडगे तुमच्या आयुष्यात कधी नाही कधी एकदा तरी उपयोगी पडतील आणि त्यांना तुमचं आयुष्य चांगलं होईल एवढं मी निश्चित सांगते. सगळ्यांनाच स्वामी समर्थाने आनंदी सुखी ठेवावं एवढी माझी इच्छा आहे. आणि जे कोणी माझा व्हिडिओ नवीन बघत असतील त्यांनी माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.